नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांचं विमान दुर्घटनामध्ये बुधवारी निधन झालं असून गुरुवारी सकाळी 12 वाजता विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर अंत्यविधी करण्यात आल्यानंतर महाड शहर आणि तालुका पत्रकारतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी अनेक पत्रकार यांनी स्वर्गीय अजित पवार यांच्याबद्दल भावना व्यक्त करत पत्रकार आणि स्वर्गीय अजित पवार यांचे नाते याबाबत विचारमंथन केले. अजित पवार यांचे वेळेचं बंधन, सडेतोड भूमिका ही महत्त्वपूर्ण असल्याचं मत व्यक्त केलं. वेळेचं बंधन पाळणे हीच खरंच श्रद्धांजली असं मत पत्रकार यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी तहसीलदार महेश शितोळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे रमेश तडवी, तालुका पोलीस ठाण्याचे अनिल जाधवसह पोलीस कर्मचारी, महाड नगरीचे उपाध्यक्ष संदीप जाधव, शिवसेनेचे विकास गोगावले यांच्यासह महाडचे पत्रकार, महिला पत्रकार उपस्थित होते. Bureau report, kokanvarta news, Raigad. नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.